हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बेरीज व वजाबाकी कशी करायची ते पाहणार आहोत. ठीक आहे, अशा जास्त संख्या दिल्या तर त्याची बेरीज कशी करायची, तर आपण काय करायचं, पहिली ही संख्या लिहून घ्यायची, थोडं मोकळं मोकळं लिहायचे अंक. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हा अंक लिहायचा, पण हा अंक लिहिताना आपण उलटून लिहायचा. हे 4 आधी लिहायचे तिथे, त्याच्यानंतर हे 2 लिहायचे, त्याच्यानंतर हे 6 लिहायचे आणि त्याच्यानंतर हे 3 लिहायचे, त्याच्यानंतर हे लिहायचे. कसे लिहायचे, 43 इथून लिहायचेत का नाही, आपण 43 हा शेवटचा 3 लिहायचा, मग हे शेवट, मग 4 लिहायचे. त्याच्यानंतर ही संख्या पाहायची, 4 5 2 आणि 6. आता हे जे अंक आले ते एकाखाली एक व्यवस्थित आलेले आहेत. ठीक आहे, एकाखाली एक व्यवस्थित आले, याची आपण काळजी घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं, आता याची बेरीज करायची आपल्याला. 4 आणि 3 7, 7 आणि 4 11, 11 आणि 5 15, 15ला आपण घेतो 5, 15ला 5 घेतल्यावर हाताला 1 द्यायचा, 5 आणि 4 9, 10 11 12 13 14 1 15, 15ला 5 हाताला 1, 2 आणि 6 8, 8 आणि 2 10 आणि 1 11, 11ला 1 हातचाला 1, 9 6 3 9, 9 आणि 1 10, 10ला 10 आपण इथे लिहून टाकायचे. मग आपण याची बेरीज केलेली आहे अशा. त्याप्रमाणे आपण काय करायचं, हे गणित मांडून घ्यायचं. पहिले मांडणी व्यवस्थित करायची. 87,347, 87,347. मांडणी करताना थोडं सुटसुटीत आपल्याला अंकाची मांडणी करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, 45 लिहायचे. 45 लिहिताना आपण इथून नाही लिहायचे, तर हा शेवटचा आपण इथे लिहायचा पहिले आणि हा उलटा लिहायचा. ठीक आहे, उलटं जायचं आपल्याला. त्याच्यानंतर हे लिहायचे, इकडून असं उलटं जायचं नाही तर हे हजार स्थानची संख्या आहे, तर हजार स्थानची संख्या एकक दशक शतक हजार, इथून पण तुम्ही सुरुवात करू शकता. पण मी जसं सांगितल्याप्रमाणे उत्तर चुकू नये म्हणून हा शेवटचा अंक पहिले लिहायचा, त्याच्यानंतर हे 4, हे 0, हे 8, त्याच्यानंतर ही संख्या लिहायची. ठीक आहे, काय संख्या ही 5 8 समजा, ठीक आहे, 3 4. आता मी काय करते, बेरीज करते ह्या सर्वांची. पहा, हे लिहिताना मी मांडणी कशी केली ती महत्त्वाची. मांडणी एकाखाली एक व्यवस्थित करायची आहे, एकाखाली एक अंक व्यवस्थित, म्हणजे एककच्या स्थानी एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान, हजार स्थान, 10,000 स्थान, लक्ष असेल तर लक्ष, दशलक्ष, कोटी, व्यवस्थित एकाखाली एक मांडायचं. ठीक आहे, मधात मधात आपण हे नाही करायचे. चला ठीक आहे, आता याची बेरीज करायची. 7 आणि 5 12, 13 14 15, 15 आणि 5 20ला 0, हातच्याले 2, 8 आणि 4 12, 16, 20 आणि 2 22ला 2, हातचे आले 2, 3 आणि 3 6 आणि 2 8, हे झाले 12, 12 आणि 7 19, हातचे आले 1 आणि 9. आता आपण बेरीज केली, त्याचप्रमाणे आपण वजाबाकी पण पाहू. आता आपण वजाबाकी करताना मी दोन प्रश्न अजूनही इथे पण घेतलेले आहेत. आपण ही संख्या जी दिलेली आहे, मोठीवाली संख्या, पहिलीवाली संख्या, ती आपण लिहून घेऊ. 2 7 3 0 4 7 3. आणि हे लिहिताना मी काय केलं, सुटसुटीत लिहिलेलं आहे. आता ही संख्या किती आहे? 27,30,473. आता आपल्याला काय करायचं, हे आपल्याला लिहायचे आहे. ठीक आहे, ही संख्या लिहायची किती? 48,436. आता ही 48,436 एकाखाली एक अंक लिहायचा व्यवस्थित आणि उलटून लिहायचा. हे 6 3 4 8 आणि 4 वजाबाकी करायची. 3मधून 6 जात नाही, याच्यातला एक कमी केला आपण आणि इथं घेतला. ठीक आहे, 13मधून 6 गेले, 7 राहिले, 6मधून 3 गेले, 3 राहिले, 4मधून 4 गेले, 0, 0मधून 8 जात नाहीत, याच्यातला एक कमी केला, सॉरी याच्यातला एक कमी केला, हा याच्यातला एक कमी करून आपण इथं घेतला, आहे की नाही. हे 10मधून 8 गेले, 2 राहिले, 3, ह्या 2मधून 4 जात नाहीत, हे 2 आहे इथं, 2मधून 4 जात नाही,
आमच्या इथं जेवायला पाठवा.
ह्या 2मधून 4 जात नसल्यामुळे ह्या 7मधला एक कमी केला आणि इथं घेतला. हे झाले 12मधून 4 गेले, 8 राहिले, हे बाकीचे 6ला 6, 2ला 2 लिहायचं आपण. अशी वजाबाकी आपण केली. त्याच्यानंतर आपण <clears throat> ही घेऊ अंक, ही अंक आहे 6,43,928, 6,43,928 आणि वजा करायचे. आता हे उलटून घ्यायचे. ठीक आहे, हे 7 आधी घेतले मी, नंतर 4 घेतले, नंतर 8, 3 आणि 5. याची वजाबाकी करायची. 7मधून 8मधून 7 गेले, 1 राहिला, 2मधून 4 जात नाहीत, याच्यातला एक कमी केला, इथंही घेतला. 12मधून 4 गेले, 8 राहिले, 8मधून 8 गेले 0, 3मधून 3 गेले 0, 4मधून 5 जात नाही, याच्यातला एक कमी करायचा आणि इथं घ्यायचा. 14मधून 5 गेले, 9 राहिले, हे 5ला इथं 5 घ्यायचं. अशा प्रकारे आपण थोडेसे गणिताचे प्रश्न, बेरीज आणि वजाबाकीचे प्रश्न पाहिले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.